अनेक क्रीडा प्रकारात Kolhapur चे खेळाडू चमकदार कामगिरी करतायत. या खेळाडूंना अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. खेलो इंडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या खेळांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची मैदानं बनवण्यासाठी निधी आणू, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. सासने मैदान इथं बॅडमिंटन कोर्टसाठी चार कोटी रुपये मंजूर झाले आहेत. या अंतर्गत सुरू होणाऱ्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur आतील सासने मैदान इथं बॅडमिंटन कोर्ट आहे, पण एकाच ठिकाणी बॅडमिंटनची चार कोर्ट असल्याशिवाय आणि दर्जेदार सुविधा असल्याशिवाय राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा घेण्याची परवानगी मिळत नाही. त्यामुळे Kolhapur च्या बॅडमिंटन खेळाडूंना प्रशिक्षणासाठी पुणे, मुंबईसारख्या शहरात जावं लागतं. ही बाब लक्षात घेऊन खासदार dhananjay mahadik यांनी सासने मैदान इथल्या बॅडमिंटन कोर्टसाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. आज खासदार mahadik यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ झाला. माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी बॅडमिंटन कोर्टासाठी निधीची मागणी करून पाठपुरावा केला. त्याशिवाय ताराराणी उद्यानातील सोयीसुविधांसाठी खासदार mahadik यांनी एक कोटी रुपये मंजूर केलेत. या कामाचाही आज शुभारंभ झाला. ताराबाई पार्क प्रभागात गेल्या अडीच वर्षात सात कोटी रुपयांची विकास कामं केल्याचं सत्यजित कदम यांनी सांगितलं. अनेक क्रीडा प्रकारात Kolhapur चे खेळाडू चमकदार कामगिरी करतायत. या खेळाडूंना दर्जेदार सोयीसुविधा देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. त्यासाठी खेलो इंडिया योजनेतून भरघोस निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. दरम्यान ताराबाई पार्क उद्यानात ऑक्सिजन पार्क आणि इतर सोयीसुविधांसाठी आणखी निधी देण्याची घोषणा खासदार mahadik यांनी केली. यावेळी माजी नगरसेवक निलेश देसाई, आशिष ढवळे, राजसिंह शेळके, किरण नकाते, विजय सरदार, प्रदीप उल्पे, विजय खाडे, राजू पागर, बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष सतीश घाटगे, आनंद मनवाडकर, नरेश चंदवाणी, अमित पाटील, दिलीप चंदवाणी, अजिंक्य जाधव, सुरेश चंदवाणी, प्रशिक्षक मंदार कानिटकर, सुरेखा सरदेसाई, जयराज साळोखे, अनिल जाधव, रोहन सोलापुरे यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.